थोडा ब्राईटनेस वाढवा.
सुटला गाडी क्रमांक 27 सुटला. काटापूर बुद्रुक केसरी भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला 27 होतोय. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते, ज्या बैलाच्या नावावरती या वर्षीचा दोन हिंद केसरीचा मानकऱ्याचा एक नंबरचा मान आहे असा द्वारलीचा हरण्या आणि त्यांच्यासोबत आत्ता पळाला जलवा. गाडी क्रमांक 27चा निकाल, 27चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न पांडुरंग सट केसरराव काळे यांचा जलवा आणि साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हरण्या या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं गेल्या वर्षीचा पुसेगावच्या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता आणि सर्वात मोठं मैदान होणारं पेडगावकरांच्याही मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला होता असा द्वारलीकरांचा हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत केसरराव काळे यांचा जलवा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरली. या बापू 28 लावून घ्या.